बुलढाण्यात वीस टक्के काम ऐंशी टक्के कमिशन राज अंबादास दानवे. अंबादास दानवे पुढे म्हणाले की बुलढाण्यात तीस टक्के कमिशन व शंभर टक्के भ्रष्टाचार केला जात आहे. यांच्या जिभेला हाड आहे का? राहुल गांधीवरती बोलण्याची त्यांची औकात आहे का? रीता उपाध्याय न्यायासाठी बुलढाण्यात मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यासाठी आली होती. त्या बाईच्या शेताची मोजणी केली पाहिजे. जिल्हाधिकारी कुणाचा नोकर आहे का? यांना दोन महिन्यांनी दाखवू. एकीकडे लाडक्या बहिणीसाठी पंधराशे रुपयांची घोषणा करता तर दुसरीकडे महाराष्ट्रातील महिला सुरक्षित नाहीत. सर्व जीवनावश्यक वस्तूंचे भाव वाढल्याने लाडक्या बहिणीचे पंधराशे हजारात काय होणार आहे, असा सवाल महिलांनी सरकारला विचारावा. असे हे शिंदे मिंदेंचं फडणवीस अजित पवारांच्या सरकारला येणाऱ्या निवडणुकीत पराभूत करून उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वात महाविकास आघाडीचे सरकार असेल. यामध्ये बुलढाण्याचा सुद्धा एक वीर भगवा घेऊन असायला हवा, असं अंबादास दानवे म्हणाले.
थोडा
थोडं खाली घ्या.
खाली
बोला गेलो भाऊ.
आजचा मोर्चा भूतो ना भविष्य असा मोर्चा झाला. गेली पंधरा दिवस आम्ही ग्रामीण भागात फिरत असताना शेतकऱ्यांच्या ज्या काही व्यथाकथा होत्या त्या सगळ्या जाणून घेतल्या आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत या शासनाला सोडून घेण्यासाठी आम्ही भाग पाडणार. त्यासाठी सन्माननीय अंबादास दानवे साहेब या ठिकाणी आले, खासदार अरविंद साहेब साहेब या ठिकाणी आले आणि या सर्व समस्या सोडून घेण्यासाठी आम्ही या सरकारला भाग पाडू.
बरोबर. बुलढाण्यात एक बॅनर लावण्यात आलेलं आहे आम्ही बुलढाणेकरांच्या नावाने की आम्ही जे सध्याचे आमदार आहेत त्यांनाच मतं देऊ आणि त्यांना सन्मान करू त्यांचा.
बॅनर लावणारे तेच बॅनर तेच लावतात, तेच कौतुक करतात, तेच सोहळा करतात. पंधरा दिवसाचे आमदार आहेत ते तुम्हाला पुन्हा दिसणार नाही.
हे पहा, याच्यात मी एक ऍड करतो ऍड करतो एकतर एखाद्याचं नाव त्याच्यावर असायला पाहिजे होतं, याचा अर्थ स्वतः आणि सगळ्यात चांगलं त्यांनी एक छान केलेलं आहे, मला ते आवडलं. काळ्या अक्षरात आहे, म्हणजे त्यांचं काळं तोंड होणार आहे प्रशासनाचं.